ओम साईराम, गणपती महाराज मोरया.
नमस्कार, आत्ताच आम्ही इच्छापूर्ती गणपती महाराज दर्शन घेतलेले. हे मंदिर म्हणजे ज्या मनात कोणाची कोणतीही इच्छा असो ती पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही, मी श्वास देतो, कारण आमचा एक व्यक्ती त्याचा अनुभव आहे म्हणून मी सांगतोय. गणपती बाप्पा मोरया.
तर एकदा आले चांदवडला तर नक्की भेट द्या इच्छापूर्ती गणपती महाराजांना. तर चला आता जाऊया सप्तशृंगी मातेला वणीला. ओम साईराम.
ओम साई.
ओम साईराम. तर आता आपण पोचलो आहे सप्तशृंगी गडाच्या कमानीपाशी. तर आपण आता मध्ये एंट्री करत आहे सप्तशृंगी गडाकडे जाण्यासाठी. तर चला जाऊया सप्तशृंगी गडाकडे आईचं दर्शन घेण्यासाठी. नाशिक जिल्ह्यातील वणी येथील सप्तशृंगी माता ही देवी भागवत तसेच दुर्गा सप्तशती या दोन्ही ग्रंथात उल्लेखलेल्या 108 पीठांपैकी महाराष्ट्रातील असलेल्या देवींच्या 3.5 पीठांपैकी ते आद्य शक्तिपीठ आहे. आद्य शक्तिपीठ या शब्दाचा अपभ्रंश होऊन अर्धे शक्तिपीठ झाले, परंतु हे मूळ शक्तिपीठ आहे. बाकीचे तीन पीठे म्हणजेच कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची तुळजाभवानी व माहूरची रेणुका. 18 हातांच्या या जगदंबा देवीच्या दर्शनासाठी देशभरातून भाविक येतात. सप्तशृंगी हा गड नाशिक जवळील नांदुरी गावाजवळ वसलेला असून अनेक कुटुंबांची आराध्य दैवत असलेल्या सप्तशृंगी देवीचे तीर्थक्षेत्र आहे. महाराष्ट्रातील देवीच्या महाराष्ट्र असलेल्या ब्रह्मदेवाच्या कमंडलापासून निघलेल्या गिरिजा महानदीचे रूप म्हणजेच सप्तशृंगी देवी असे मानले जाते. आदिशक्तीचे हे मूळ स्थान आहे असे मानले जाते. देवीचे 18 भुजा सप्तशृंग रूप येथे पाहावयास मिळते. ही देवीची मूर्ती स्वयंभू आहे. येथील गाभाऱ्याला शक्तिद्वार, सूर्यद्वार आणि चंद्रद्वार असे तीन दरवाजे आहेत. या तिन्ही दरवाजातून देवींचे दर्शन घडते.
या मंदिरात दरवर्षी शाकंभरी नवरात्रोत्सव साजरा केला जातो. आई समोरची सजावट फळे आणि भाज्यांनी केली जाते. शाकंभरी देवी नवरात्राची सुरुवात आई शाकंभरीपासून झाली आहे, ज्यांचे शक्तिपीठ उत्तर प्रदेशातील सहारनपूर जिल्ह्यातील डोंगराळ भागात आहे, जे उत्तर भारतातील एक मोठे शक्तिपीठ आहे. परंतु आता शाकंभरी देवीची अनेक मंदिरे बांधली गेली आहेत, परंतु मुख्य मंदिर शक्तिपीठ हे एक आहे सहारनपूरला. सह्याद्रीच्या पठारावर असलेले हे ठिकाण समुद्र सपाटीपासून सुमारे 4569 फूट उंचीवर आहे. तर ओम साईराम. तर आता आपण हातपाय धुवून तळ्यावरून मंदिराकडे दर्शनासाठी चाललेलो आहे. तर चला जाऊया मंदिराकडे. ओम साईराम. तर आता आपण प्रसाद घेऊन आईची ओटी, हार, गजरा व आईचा ओटीचं सामान घेऊन आपण दर्शनाला चाललेलो आहे. तर चला जाऊया दर्शनाला. सप्तशृंगी येथे वास्तव्य करणारी देवी म्हणजेच सप्तशृंगी असे मानले आहे. दंडकारण्यात राम सीता वनवासात असताना देवीच्या दर्शनाला आल्याचे पौराणिक ग्रंथात उल्लेख केलेला सापडतो. पौराणिक कथानुसार महिषासुराचा वध केल्यानंतर देवीने विश्रांतीसाठी येथे वास्तव्य केले. महानुभावी लीलाचरित्रात असा उल्लेख आढळतो की राम रावण युद्धात इंद्रजिताच्या शस्त्राने लक्ष्मण मूर्छा येऊन पडला. त्यावेळी हनुमंताने द्रोणागिरी पर्वत नेला आणि द्रोणागिरीची काही भाग खाली पडला, तोच हा सप्तशृंगीगड होय. नाथ संप्रदायामध्ये नवनाथ भक्तिसार या पोथीत दुसऱ्या अध्यायात वर्णन असे आहे की दत्तगुरु व महादेव अरण्यात गमन करत असताना अचानकपणे महादेव यांना कळतं की कोणीतरी तपश्चर्या करत आहे. ते बघण्याकरिता ते दत्तगुरु यांना पाठवतात व दत्तगुरु त्यांना घेऊन महादेवाकडे येतात आणि महादेव व दत्तगुरु म्हणतात की तुझी इच्छा आदिशक्ती सप्तशृंगी देवी पूर्ण करेल. शाबरी विद्येची खरी सुरुवात सप्तशृंगी गडावरून होते. सविस्तर माहिती नवनाथ भक्तिसार या पोथीत दुसऱ्या अध्यायात वर्णन केलेले आहे. निवृत्तीनाथांनी समाधी घेण्यापूर्वी काही दिवस उपासना केली होती. शिवाय सुरतेची लूट केल्यानंतर शिवाजी महाराज देवीच्या दर्शनाला आल्याचा संदर्भ बखरीमध्ये नोंदवलेला आढळतो. देवी भागवतातही देवीचे देशात 108 शक्तिपीठ असल्याचा उल्लेख आहे. गडावर चैत्र उत्सव सुरू झाला की खानदेशातील लाखो भाविक अनवाणी चालत येतात.
कोणत्याही पुरुषाकडून मरण मिळणार नाही असा वर प्रत्यक्ष शंकराकडून मिळाल्यामुळे महिषासूर नावाचा राक्षस माजला होता. त्याने सरळ स्वर्गावर आक्रमण करून इंद्राला तिथून हुसकवून लावले होते. त्यामुळे तो ब्रह्मा, विष्णू व महेश या त्रयींकडे मदतीची याचना करू लागला. त्या तिघांनी आपले सामर्थ्य एकवटून एका तेजाची निर्मिती केली. ते तेज आंबेच्या रूपाने पृथ्वीवर अवतरले. या काळात महिषासूर सप्तशृंगींच्या जवळ होता. देवीने त्याचा तेथेच वध केला आणि जगाला त्याच्या जाचातून मुक्त केले अशी कथा आहे.
आई सप्तशृंगी माता की जय. हे चला ना. हो, तर आता पोचलेले भारी 8. तर आता चाललोय दर्शनाला. चला, मयूर भाऊ थकले. कापशे पवार. काल एकादशी असल्यामुळे आज गर्दी. हो हा, चला जाऊया सप्तशृंगी मातेच्या दर्शनाला.
देवीचे दर्शन घेण्यासाठी एका बाजूने 472 पायऱ्या आहेत. चढणीचा मार्ग असून दर्शन घेतल्यानंतर दुसऱ्या बाजूने परतीचा मार्ग आहे. हे दोन्ही मार्ग पायऱ्यांचे आहेत. 2018 पासून रज्जू मार्गाचा वापर सुरू आला आहे. मंदिराची पूजा पहाटे 5 वाजता सप्तशृंगीचे देवीचे मंदिर उघडते. 6 वाजता काकड आरती होते. 8 वाजता देवीच्या महापूजेला सुरुवात होते. या पूजेमध्ये मूर्तीला पंचामृत स्नान घालण्यापासून ते पैठणी अथवा शालू नेसवून तिचा साज शृंगार केला जातो. पानांचा विडा मुखी दिला जातो. पेढा आणि वेगवेगळी फळे यांचा नैवेद्य दाखवला जातो. 12 वाजता महानैवेद्य आरती होते. सायंकाळी 7:30 वाजता शेज आरती होते व मंदिराचे दरवाजे बंद होतात. देवीच्या पूजेचा मान देशमुख आणि दीक्षित या घराण्यांना आहेत. नवरात्रात आणि चैत्र पौर्णिमेला विशेषतः तशीही पौर्णिमेला गडावर मोठी गर्दी होते. यात भारतातून आलेले भाविक असतात. सप्तशृंगीचा नैवेद्य हा पुरणपोळीचा असतो. सोबतीला खुरसणीची चटणी, वरण, भात, भाजी, पोळी नैवेद्य म्हणून असते. पर्वताच्या शिखरावर चैत्र शुद्ध पौर्णिमेच्या मध्यरात्री दरेगावचे गवळी पाटील कीर्तिध्वज फडकवतात. हा मान त्यांचा असतो. या ध्वजाची सवाद्य मिरवणूक निघते. हा ध्वज 11 मीटर लांबीचा असून केसरी रंगाचा असतो.
गडावरील इतर ठिकाणे बघण्यासाठी कालीकुंड. गडावर जाण्याची सोय. गडावर जाण्यासाठी बसगाड्या नाशिकचे जुने मध्यवर्ती बस स्थानक येथून व दिंडोरी नाका येथून मिळतात. उत्सव काळात जास्तीत जास्त ST बसची सोय करण्यात आलेली असते. गडावर जाण्यासाठी पेनिक्युलर बस आहे. राहण्याची व भोजनाची सोय. भाविकांना गडावर निवासाच्या सोयीसाठी ट्रस्टने धर्मशाळेमध्ये 214 खोल्या उपलब्ध केलेल्या आहेत. धर्मशाळा कार्यालय 24 तास उघडते असते. धर्मशाळेच्या खोलींसाठी आरक्षण पद्धत नाही. गडावर आल्यानंतर खोली मिळेल व खोली एका दिवसासाठी मिळेल. संस्थांतर्फे केवळ 20 रुपये देणगी मूल्यामध्ये पोटभर प्रसादाची भोजनाची सोय करण्यात आलेली आहे. पौर्णिमा, नवरात्र व चैत्रात भाविकांना मोफत अन्नदान करण्यात येते. प्रसादालयात भाविकांसाठी सकाळी 11 ते 2:30 व रात्री 7 ते 9:30 या वेळेत प्रसादाची भोजनाची व्यवस्था केलेली आहे. एका वेळी 1000 भाविकांची बसायची सोय आहे. देवीची मूर्ती 9 फूट उंचीची आहे. ही मूर्ती शेंदुराने लिंपलेली आहे. येथे देवी सप्तशृंगीने प्रत्येक हातामध्ये वेगवेगळी आयुधे धारण केली आहेत. देवीला 11 वार पैठणी शालू प्रकारातील साडी लागते व चोळीला 3 वार खण लागतात. डोक्यावर सोन्याचा मुकुट, कर्णफुले, नथ आहे. तसेच गळ्यात मंगळसूत्र आणि पुतळ्यांचे गाठलेले आहे. कमरपट्टा, पायात तोडे असे अलंकार देवीच्या अंगावर घालण्यात येते.
ओम साईराम.
ओम साईराम.
तर आत्ताच आम्ही सप्तशृंगी मातेचं दर्शन घेऊन गडाच्या खाली आलेलो आहे. दर्शन खूप छान झालं, सुंदर झालं. एक दीड तास गेला लाईनीमध्ये. एकादशी असल्यामुळे गर्दी होती, पण आमचं दर्शन झालं, खूप छान झालं, मन प्रसन्न वाटलं. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा.
कमेंट करा, शेअर करा,
लाईक करा. आमच्या चॅनलला नवीन असाल तर जाऊन सबस्क्राईब करा.
बेल आयकॉन
बटन दाबा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
ओम साईराम.
ओम साईराम.